दरवर्षी अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पाचव्या तिथीला ललिता पंचमी साजरी केली जाते. ललिता पंचमीला उपांग ललिता व्रत असेही म्हणतात. या दिवशी माता ललिताची पूजा करणे खूप शुभ आहे. या देवीची आराधना केल्याने सुख, शांती आणि समृद्धी प्राप्त होते. पौराणिक कथेनुसार एकदा देवीच्या मातृरूपाचा गौरव करण्याचा दिवस म्हणजे ललिता पंचमी. आई आपल्या मुलाचे वाईट कधीच चिंतू शकत नाही असे म्हणतात. कुपुत्रो जायेत क्वचिदती कुमाता न भवती, अर्थात संतती वाईट असू शकते परंतु आई कधीच वाईट नसते. तर अशा या ललिता पंचमीला नवरात्रीच्या पाचव्या दिवशी म्हणजे ललिता पंचमीला प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी अगदी साधा सोपा उपाय करायचा आहे. याच्यासाठी तुम्हाला तुमच्या घरी घटस्थापना केली गेली असेल किंवा नसेल, प्रत्येक घरामध्ये ही पूजा प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायची आहे. देवघरापुढे घटापुढे तुम्हाला बसायचं आहे. तिथे तुम्ही एक ताट घ्या किंवा तुमच्याकडे पितळेचे तांब्याचं जर ताट असेल तर ते घ्या, नसेल तर स्टीलचं घ्या. त्याच्यावरती तुम्ही हळद, आता गुरुवार आला असेल तर खूपच शुभ आहे, त्या दिवशी पिवळा रंग आहे तर तुम्ही हळद टाकून घेऊ शकता. तर तुम्हाला हळद आपली जी आपण हळदी कुंकू वापरतो त्याच्यामधली हळद हे घेऊन तुम्हाला एका प्लेटमध्ये ती अशी पसरवून घ्यायची आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला ऐम हे अक्षर काढायचं आहे. तुम्हाला माहीतच आहे की ऐम हे शब्द सरस्वती देवीचा आहे. नमस्कार, मी वैशाली. आज मी तुम्हाला नवरात्रीमध्ये पाचव्या दिवशी म्हणजे ललिता पंचमीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी अगदी साधी सोपी पूजा करायची आहे आणि एक शब्द तुम्हाला मुलांच्या जिभेवर लिहायचा आहे. तर आता हा कोणता शब्द आहे आणि कशाने तुम्हाला मुलांच्या जिभेवर लिहायचा आहे या सर्वांबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. माता सरस्वतीच्या आशीर्वादाने मुलांच्या अभ्यासात प्रगती व्हावी म्हणून तुम्ही हा उपाय करू शकता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या चॅनलवरती तुम्हाला हिंदू सणांची माहिती, त्यांची पूजाविधी, मंत्र, स्तोत्र, आरत्या पाहता येतील. तर श्री महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती, राजराजेश्वरी आई साहेब नवरात्रीत आई भगवतीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. पाचव्या दिवशी म्हणजे ललिता पंचमीच्या दिवशी अशा पद्धतीने तुम्हाला ऐम हा शब्द काढायचा आहे. आता हा जो ऐम शब्द आहे ते काय आहे, तर हा सरस्वती मातेचा बीज मंत्र आहे. जसे की आपल्या सर्वांनाच माहीत आहे की विद्येची देवता मानली जाणारी माता सरस्वतीच्या आशीर्वादाने विद्यार्थ्यांना अभ्यासात यशप्राप्तीसाठी मदत होते. तर अशा या ललिता पंचमीच्या दिवशी प्रत्येक आईने मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. तर हा ऐम बीज मंत्र काढायचा आहे. घटस्थापना तुम्ही केली असेल तर तिथे बसून किंवा घटस्थापना केली नसेल तर तुम्ही देवघरापुढे बसून हा उपाय करू शकता. तर देवघरापुढे तुम्हाला एक तांबण घ्या, पितळेचा असेल तांब्याचा असेल तर छान होईल, जर नसेल तर तुम्ही स्टीलचा सुद्धा घेऊ शकता. आपल्याला उपाय करणे महत्त्वाचं आहे, नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही स्टीलची प्लेट घ्या.
थोडी मोठी घ्या म्हणजे तुम्हाला हा व्यवस्थित आकार काढता येईल. तर असा हळद घ्या. आता हळद तुम्ही देवघरात जे वापरणार आहात तीच हळद घेऊन तुम्हाला व्यवस्थितपणे अशी पसरवून घ्यायची आहे, किंवा तुम्ही हळदीमध्ये थोडेसे पाणी मिक्स करून त्यांनी सुद्धा तुम्ही असे खडूने जसं आपण रेषा ओढतो तसे तुम्ही बोटाने त्या हळदीने तुम्ही हा जो ऐम बीजमंत्र आहे हा तुम्ही काढून घ्यायचा आहे. तर आता जर तुमची मुलं मुली जर मोठी असतील, त्यांना हे करणं शक्य असेल तर त्यांच्याकडूनच तुम्ही हे करून घ्या, आणि लहान असतील आणि तुम्हाला वाटते की तुम्हाला करायचं आहे तर तुम्ही आई म्हणून सुद्धा हे करू शकता. तर आता हळदीने तुम्ही हे पसरवून घ्या आणि हे ऐम शब्द तुम्हाला इथे लिहायचा आहे. आता हे लिहून झाल्यानंतर हा ऐम शब्द तुम्हाला साक्षात सरस्वती देवी समजून त्याची तुम्हाला देवघरापुढे ललिता पंचमी त्या दिवशी पूजा करायची आहे. तर ह्या ऐम शब्दाला हळदी कुंकू वा, अक्षता वा, फूल वाहून घ्या आणि धूप ओवाळून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला शक्य असेल तर एक तुपाचा दिवा तुम्ही प्रज्वलित करून या ऐम शब्दाच्या तिथे तुम्ही प्लेटमध्ये ठेवला तर चालेल किंवा बाजूला तुम्ही ठेवला असेल तर चालेल. आणि त्याची पूजा झाल्यानंतर आता ऐम शब्द जो तुम्ही बीजमंत्र लिहिला आहे याची पूजा तुम्हाला व्यवस्थित हळदी कुंकू अक्षता फुले वाहून पूजा करून घ्यायची आहे. दिवा तुम्ही प्रज्वलित करून तिथे ठेवायचा आहे आणि आता याच्यानंतर तुम्हाला मुलांनाही तिथे बसवायचं आहे. दक्षिणेकडे तोंड होऊ नये एवढे तुम्ही लक्ष घ्या, तुमचेही आणि मुलांचंही तुम्ही दक्षिणेकडे तोंड होऊ देऊ नका. देवघरापुढे बसून घ्यायचं आहे आणि हा ऐम जो शब्द आहे तो मधाच्या सहाय्याने तुमच्या मुला मुलींच्या जिभेवर तुम्हाला काढायचा आहे. आता हे कसं काढायचं आहे तर तुम्ही तुमच्या बोटाच्या सहाय्याने काढू शकता. ऐम शब्द व्यवस्थित काढा, असं ऐम काढायचा आहे आणि त्याच्यावर टिंब द्यायला सुद्धा विसरू नका. ऐम शब्द तुम्हाला जिभेवर काढायचा आहे, बोटाने काढा. बोटाने काढायचं नसेल तर तुम्ही जो आपले दुर्वा असते त्याची काडीने काढू शकता. आणि तुमच्याकडे जर सोनं असेल, आता सोन्याची काडी नसते तर आपलं कानातलं वगैरे असतं त्याला पाठीमागे काडी असते, तर ते स्वच्छ धुवून घ्या आणि त्या काडीने ते मधात बुडून त्याने सुद्धा तुम्ही ऐम काढू शकता. ते तुमच्याकडे आता समजा दुर्वाची काडी नाहीये, सोन्याची काडी नाहीये, तर तुम्ही सरळ बोटाने तुम्ही मधाने मुलांच्या जिभेवर हा ऐम शब्द तुम्हाला काढायचा आहे. तर आता हे बघा, हे काढल्याने तुम्हाला हळूहळू याची प्रति, असं नाहीये की आता बिलकुलच मुलांनी अभ्यास केला नाही आणि हा जो उपाय हा करून खूप काही होईल असं नाहीये. मुलांना अभ्यास तर करायचा आहे, पण नवरात्रीचे 9 दिवसातला हा महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी हा उपाय करून थोडा तरी आपल्या मुलांमध्ये फरक होऊ शकतो ही आशा तुम्हाला ठेवायची आणि हा प्रयोग करायचा आहे. मुलांना बसवून तिथे ऐम शब्द काढून झाल्यानंतर तुम्हाला तिथे 5 मिनिट त्यांना बसून घ्या आणि जर मुलांना सरस्वती वंदना येत असेल तर तुम्हाला तिथे ऐम शब्द लिहून झाल्यानंतर थोड्या वेळाने तिथे तुम्हाला सरस्वती वंदना म्हणायला सांगायची आहे. अशा पद्धतीने अगदी साधी सोपी छोटीशी पूजा करा आणि सरस्वती वंदना म्हणा. आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. या कुंदेंदु तुषार हार धवला, या शुभ्र वस्त्रावृता, या वीणावर दंडमंडित करा, या श्वेत पद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभिः दैवै सदा वंदिता, सा मां पातु सरस्वतु भगवती निशेष जाड्यापहा.